संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
बामणी, तालुका कागल येथील सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध असून प्रकल्प रेटल्यास तरुण शेतकऱ्याने आत्महत्येचा इशारा दिला.
बामणी, तालुका कागल येथे मुख्यमंत्री कृषी सौर वाहिनी योजनेच्या प्रस्तावित कामास ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शविला. तर शासकीय अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना या योजनेस विरोध करता येणार नसल्याचे स्पष्ट केले. ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या बैठकीस तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप भोंगे, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्यासह शासकीय अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. याबाबत अधिक माहिती अशी, राज्य शासनाकडून या योजनेअंतर्गत येथील गायरान जमिनीमध्ये फीडर उभारण्याचे काम प्रस्तावित आहे. यापूर्वी ठेकेदारांमार्फत या कामास प्रारंभ करताना ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी विरोध करून परत पाठवून दिले होते. त्यानंतर आता ग्रामपंचायत कार्यालयात शासकीय अधिकारी व ग्रामस्थ यांची संयुक्त बैठक झाली. तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी ही गायरान जमीन व ग्रामस्थ यांचा कोणताही संबंध नाही. ग्रामस्थांना विरोध करता येणार नाही. शिवाय शासनाच्या निर्देशानुसार ग्रामपंचायतीच्या ना हरकत प्रमाणपत्राचीही आवश्यकता नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी या कामास विरोध करू नये. तसे झाल्यास पोलीस बंदोबस्तात हे काम करावे लागेल. मात्र या योजनेच्या अंमलबजावणी करत असताना ग्रामपंचायतीच्या सूचनांचा विचार करता येईल असे स्पष्ट केले. शेतकरी तरुणाचा आत्महत्येचा इशारा. यामध्ये ग्रामस्थांनी भविष्यात गावची लोकसंख्या वाढीचा विचार करता नागरिकांना व माजी सैनिकांना रहिवासासाठी भूखंड, रिंगण सोहळ्यासारखा धार्मिक समारंभासह मैदानासाठी जागा आवश्यक आहे. जमिनीखाली शेतकऱ्यांच्या पाण्यासाठीच्या झालेल्या पाईपलाईन असल्याने शेतकऱ्यांची अडचण होणार आहे. अशा अनेक कारणावरून विरोध असल्याचे सांगितले. त्याचबरोबर हा प्रकल्प रस्त्यालगतच्या जागेमध्ये न करता डोंगराळ भागात केल्यास ग्रामस्थांची अडचण होणार नाही. यावेळी एका शेतकरी तरुणाने आत्महत्याच करण्याचा इशारा दिला. यावेळी झालेल्या चर्चेत राजे बँकेचे चेअरमन MP Patil, Dnyandev Tardale, Yuvraj Koigade, Chandrakant Patil, YG Magdum, MD Patil, ठेकेदार सुशांत पाटील, प्रतीक पाटील, महादेव कोईगडे, शंकर मगदूम, प्रवीण बुवा आदींनी भाग घेतला. ग्रामस्थांच्या अडचणीचा विचार करावा, अन्यथा गावामध्ये अशांतता निर्माण झाल्यास त्याला शासन जबाबदार राहील, असे निवेदन कृती समितीने वाकडे यांना दिले.